नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिरव्या वाटाण्याचा असा भन्नाट आणि इतका सोपा पदार्थ यापूर्वी तुम्ही कधीही बनवला नसेल. तर हे आहेत बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, अवघ्या 10 मिनिटांमध्ये झटपट तयार होणारे मटारचे कटलेट. हे पदार्थ आपण बऱ्याचदा रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर स्टार्टरसाठी खातो, पण कधीही आपण हे घरामध्ये बनवत नाही, कारण याची इतकी सोपी रेसिपी आपल्याला माहीतच नसते. तर घरात अवघ्या 10 मिनिटांमध्ये मोजक्या साहित्यात हा पदार्थ बनवून तयार होतो. याची रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये अर्धी वाटी भाजकं डाळं किंवा याला फुटाण्याचं डाळंसुद्धा म्हणतात, ते अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला कांदे पोह्यासाठी जे पोहे वापरतो ते घेतलेले आहेत. जाड पोहे आहेत हे. दोन्हीही आपण अर्धी अर्धी वाटी घेतलेला आहे. मीडियम लो फ्लेमवरती छान एकसारखं हलवत हे दोन्ही आपण भाजून घेऊयात. पोहे आणि डाळं घातल्यामुळे हा पदार्थाला बाइंडिंग तर येतच, पण पोहे घातल्यामुळे हा पदार्थ खुसखुशीत होतो आणि डाळं घातल्यामुळे याला बाइंडिंग येतं आणि पदार्थ आपला बिलकुल तेलकट होत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 मिनिट मीडियम लो फ्लेमवरती एकसारखं हलवत हे दोन्ही आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. पोहे या पद्धतीने हातामध्ये घेऊन थोडेसे चुरून पाहायचं, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की हे छान कुरकुरीत झालेले आहेत. साधारणतः 3 मिनिट हे आपण मीडियम लो फ्लेमवरती भाजलेलं आहे. छान कुरकुरीत झालेले आहेत, काढून घेऊयात. गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल काढलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की 3 ते 4 हिरव्या मिरच्या या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तिखट आहे, यासाठी थोड्या मिरच्या घातलेल्या आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालूयात. हिरवी मिरची या पद्धतीने कट करून घाला. अख्खी घातली तर तेलात टाकल्याबरोबर ती अंगावर उडण्याची शक्यता असते. यासाठी मिरची कधीही वापरताना या पद्धतीने कट करूनच वापरायची आहे. अर्धा इंच आल्याचे या पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण तेलामध्ये थोडेसे परतून घेतले. या ठिकाणी आपण 1 वाटी मटार घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि मंद आचेवर मटार एकसारखा हलवत या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. ताजा ताजा मटार आहे, कोवळे दाणे आहेत. या पद्धतीने तेलामध्ये छान भाजून घेतले की जो पदार्थ आपण तयार करणार आहे तो सुद्धा अगदी छान तयार होतो आणि दाणेसुद्धा हलकेसे शिजले जातात, मऊ होतात. 3 ते 4 मिनिट या पद्धतीने वाटाण्यांवरती हलकेसे डाग येईपर्यंत आपण हा परतून घेतला. गॅस बंद करून पॅनमध्येच हे वाटाणे आपण असेच ठेवलेले आहेत.
आता आपले भाजलेले पोहे आणि डाळसुद्धा छान थंड झालेलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि याचं छान असं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. जेवढं जास्त आपल्याला हे मिक्सरला बारीक दळता येईल तेवढं दळून घ्यायचं आहे. अगदी छान हे बारीक दळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये डाळीचे पोह्यांचे जाडसर कण बिलकुल शिल्लक राहिलेले नाहीत. फाईन याची पावडर तयार केलेली आहे. आता परत तेच मिक्सरचं भांडं आपण घेतलेलं आहे. तयार केलेलं पीठ प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे आणि त्याच भांड्यामध्ये हे थंड झालेले मटार भाजून थंड करून घेतलेत आपण. पॅनमध्येच ठेवले होते जेणेकरून ते अजूनच जास्त मऊ झालेले आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीरीची कोवळी कोवळी देठं घातलेली आहेत आणि या पद्धतीने वाटाण्याची भरड तयार करून घेतलेली आहे. याची भरड करताना मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. तयार केलेले हे वाटाण्याची भरड पाहू शकता तुम्ही, अगदी छान असं थोडंसं हलकंसं जाडसर दरदरीत असं हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. याला रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. हे आता आपण एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ही वाटाण्याची भरड केलेली होती, त्याला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी उकडलेला स्मॅश केलेला बटाटा. बटाटा उकडून घेताना अगदी छान मौसूद असा उकडलेला आहे. एक वाटी मटार घेतलेला होता, त्यासाठी करेक्ट एक वाटी आपण उकडलेला बटाटा घेतलेला आहे. आता आपण पोहे आणि भाजक्या डाळ्याचं पीठ केलेलं होतं ते ॲड केलेलं आहे. आता मसाले घालूया. छोटा एक चमचा आपण या ठिकाणी हळद घातलेली आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे पदार्थ छान खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हा पदार्थ किंवा हे कटलेट छान चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला घाला आणि चवीप्रमाणे मीठ. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घालू शकता, पण चाट मसाला किंवा आमचूर पावडर घाला जेणेकरून हे कटलेट छान चटपटीत असे बनवून तयार होतात. आता बटाट्याला आणि मटारला जे मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच हे पीठ आपण मळून घेणार आहोत. बिलकुल याच्यामध्ये वरून एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. जर आपल्याला पीठ खूपच कोरडं वाटू लागलं तरच याच्यामध्ये पोहे खायचे 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर आपण करायचा आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने छान दाब देऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे.
हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याच्यामधून आपल्याला छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे कटलेट बनवून तयार होतात. या पद्धतीने केलेले कटलेट हे बिलकुल तेलकट होत नाहीत. तर या ठिकाणी आपलं पीठ छान मळून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बिलकुल याच्यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही. बटाट्याला आणि वाटाण्याला जे मॉइश्चर होतं त्यामध्येच हे परफेक्ट असं पीठ मळून झालेलं आहे. खूप जास्त जर सैलसर हे पीठ मळलं तर आपले कटलेट खूप जास्त तेलकट होतात आणि बिलकुल कुरकुरीत होत नाहीत आणि खाण्यासाठी तितके जास्त चविष्ट बनत नाहीत. तर या पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. या पिठाला बिलकुल रेस्ट द्यायची नाही. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने थोडंसं पीठ हातावरती घेऊन याला कटलेटचा आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता हे परफेक्ट असं पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. पीठ बिलकुल हाताला चिकटत नाही. छान असा याचा गोल पेढा वळून घ्यायचा आहे आणि तळ हातामध्ये घेऊन या पद्धतीने याची गोल टिक्की तयार करायची आहे. टिक्की करताना खूप जास्त पातळ ही टिक्की न करता या पद्धतीने हलकीशी जाडसर ठेवायची आहे, जेणेकरून मस्त असे अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपले मटारचे कटलेट बनवून तयार होतात. मुलांना डब्यात जर तुम्हाला द्यायचे असतील तर तुम्ही हे कटलेट या पद्धतीने तयार करून फ्रीजमध्ये ठेवा आणि ज्यावेळेस आपल्याला हे बनवायचे आहेत त्यावेळेस हे शालो फ्राय करून मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. घरामध्ये जर पाहुणे येणार असतील तर आदल्या दिवशीसुद्धा तुम्ही या पद्धतीने हे कटलेटचं पीठ बनवून तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. या ठिकाणी एवढ्या साहित्यामध्ये 8 ते 10 मध्यम आकाराचे कटलेट बनवून तयार होतात आणि चवीला अगदी भन्नाट लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. तयार केलेले कटलेट आता आपण हे कसे शालो फ्राय करायचे ते पाहूयात. त्यासाठी या पद्धतीने एक पसरट पॅन घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल अगदी हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये याप्रमाणे हे तयार केलेले मटारचे कटलेट सोडायचे आहेत. ह्या टिक्क्या अगदी मीडियम फ्लेमवरती छान अशा आपल्याला शालो फ्राय करायच्या आहेत. एका वेळेस खूप जास्त न सोडता जेवढ्या मावतील तेवढ्याच सोडलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. हलकीशी फ्लेम नंतर वाढवलेली आहे. मीडियम लो फ्लेमवरती ह्या आपण भाजून घेऊयात. अगदी सुंदर आणि क्रिस्पी झालेले आहेत, पाहू शकता. याला रंगसुद्धा अगदी सुरेख येतो. एका बाजूने छान भाजल्या गेल्या की या दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायच्या आहेत. डीप फ्राय करण्यापेक्षा शालो फ्राय केलेल्या या टिक्क्या अगदी हेल्दीसुद्धा होतात, पौष्टिकसुद्धा होतात आणि चवीलासुद्धा खूप छान अप्रतिम लागतात. दोन्ही बाजूनी हे कटलेट छान असे आपण शालो फ्राय केलेले आहेत. अगदी सुंदर रंग आलेला आहे. ज्याप्रमाणे आपण रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर स्टार्टर म्हणून कटलेट खातो त्याप्रमाणेच अगदी कुरकुरीत असे हे कटलेट झालेले आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे बनवून तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूनी मस्त असे हे आपले शेकलेले आहेत, काढून घेऊयात. अगदी सुंदर दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही. परफेक्ट असा याला रंग आलेला आहे.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे कटलेट नक्की बनवून पहा. घरात असलेल्या साहित्यात अगदी झटपट बनवून तयार होतात, वेळसुद्धा जास्त लागत नाहीत आणि मुलांचा तर हा आवडीचा पदार्थ आहे. तयार झालेले सर्व कटलेट आता आपण प्लेटमध्ये काढलेले आहेत. अगदी सुंदर दिसत आहेत, पाहू शकता. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा मस्त याला रंग आलेला आहे, परफेक्ट असे दिसत आहे. चला तर हे आपण सर्व करूयात. याच्यासोबत मी टोमॅटो केचप सर्व केलेला आहे. चहासोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता आणि हे बिलकुल खराब होत नाहीत. 3 ते 4 दिवस छान असे टिकून राहतात. फ्रीजमध्ये ठेवा, अगदी सुंदर लागतात. हवे त्यावेळेस तव्यावरती गरम करून खा. अगदी सुंदर भन्नाट चवीचे मटारचे कटलेट अवघ्या 10 मिनिटात बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे कटलेट बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.